भाजपा संसदीय मंडळाची आज बैठक, पंतप्रधान राहणार उपस्थित. बैठकीत उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता. मनोहर पर्रीकर यांना मुख्यमंत्री करण्याचा प्रस्ताव भाजपच्या गोव्यातील नवनिर्वाचित सदस्यांच्या बैठकीत पारित. मगोपाचाही भाजपला पाठिंबा. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीत भाजपचं यश हे विमुद्रीकरणाला जनतेने दिलेलं समर्थन, वित्तमंत्री अरुण जेटली यांचा दावा. विधानसभा निवडणुकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सर्वाधिक प्रभावशाली व्यक्तींमध्ये समावेश. राज्यसभेत बहुमत आल्यानंतर आर्थिक सुधारणांचा वेग अधिक होणार, पी चिदंबरम. वाढतं शहरीकरण एक आव्हान, मात्र राज्यात सार्वजनिक परिवहन व्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म करण्यावर भर, मुख्यमंत्र्यांची माहिती. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि महाराष्ट्र सागरी महामंडळ यांच्या सहकार्याने एबी सेलेस्टियल जेट्टीवर पहिल्या तरंगत्या उपहारगृहाचं मुख्यमंत्री आणि पर्यटन मंत्री रावल यांच्या उपस्थितीत उद्घाटन. बँकेच्या बचत खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा उद्यापासून हटवली. भारताने दहा हजार मेगावॅट सोलर विद्युत उत्पादनांचं उद्दिष्ट गाठलं. तीन वर्षांपेक्षा कमी अवधीत सोलर ऊर्जा उत्पादन क्षमतेत तीन पटीने वाढ. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणानुसार पंजाबमध्ये दहा वर्षात लिंगानुपात सव्वीस बिंदूने वाढ, तर हरियाणात चौऱ्याहत्तर बिंदूंनी वाढ. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा परीक्षेत बदल सुचवणाऱ्या बी एस बास्वात समितीच्या अहवालावर युपीएससी विचार करत असल्याची केंद्राची माहिती. यंदाच्या वर्षी खरीप पिकापाठोपाठ रब्बी पिकाचंही देशात विक्रमी उत्पादन होण्याची शक्यता एनसीएआरच्या अहवालात व्यक्त. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर आदरांजली. मुंबईत पश्चिम रेल्वे मार्गावर सकाळी साडेदहा ते दुपारी अडीच तर हार्बर मार्गावर अकरा ते चार दरम्यान मेगा ब्लॉक.